SINDHUDURG जिल्ह्यातील कुडाळ तालुक्याच्या निवजे गावाला आज सकाळी सुमारे 10 वाजता चक्रीवादळाचा मोठा फटका बसला. हे वादळ निवजे गावातील चव्हाटावाडीतील काही घरांना लागलेलं होतं. वादळी तडाख्यामध्ये घरावरील कौले, पत्रे हे उडून गेली, तर या भागातील झाडे तुटून मोठं नुकसान देखील झालं. तसेच येथील एका नवीन घराचं छप्पर देखील उडालं. मात्र सुदैवानं या दुर्घटनेमध्ये कोणतीही जीवितहानी झाली नाही.
आम्ही सर्व Hambarde college advocate BD Hambarde कॉलेजचे विद्यार्थी आहोत. आम्ही इथे पूरग्रस्तांसाठी मदत करण्यासाठी रॅली सुरू केली आहे. तर आम्ही खूप काळापासून इथं रॅली सुरू करणार आहोत. तर आकडे आज तसंच म्हणलं तर मराठवाडा आपल्यामध्ये खूप पावसाचं प्रमाण वाढलं होतं. प्रवासाने खूप ही धमाकूळ वाचवला होता. त्यामुळे बरेच शेतकऱ्यांचे पण नुकसान झालं आहे. त्यात मुलामुलींचे पण शाळेत जाण्यासाठी घरांनी पाणी शिरलं होतं. त्यामुळे दप्तरांची पण सर्व ही व्यवस्था वेगळी झालेली होती. त्यामुळे आम्ही सर्वांसाठी मदत करणार आहोत. आम्ही खूप सर्वांनी मदत केली वर आम्ही त्या गावात जाऊन जिथे विद्यार्थ्यांचं नुकसान झालं आहे आम्ही तिथे त्यांना ही मदत ही करणार आहोत. त्यासाठी आमच्याकडून खूप मदत झाली आहे. धन्यवाद.